हाय हॅलो नमस्कार माझ्या लाडक्या ताईंनो दादांनो, तर आपल्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर बरेच दिवस झाले लॉंग व्हिडिओ घेतलाच नाही, शॉर्ट चालूच होते पण लॉंग घेतलाच नाही. आज लय दिवस झाले मी मळ्यामध्ये आले होते बघा इकडं. तर सोयाबीन बघा, आपलं सोयाबीन किती मोठं झालेलं आहे बघा, जवळजवळ आहे ना असं इतकं येतं आहे बघा, मांडी इतकं झालं आहे बघा, खूप छान मस्त आहे. छकू मी आम्ही दोघी आलो होतो, म्हणलं थोड्याशा वालाच्या शेंगा पण न्यावा खायला, हिरव्या शेंगा खूप छान लागत्यात म्हणून मग मी त्यासाठी आले होते. आणि तर सोयाबीन पण बघा खूप छान आहे. हे एक वावर आहे आणि वरती पण एक वावर आहे बघा, दोन वावरामध्ये आणि खाली पण एक वावर आहे, असे तीन वावरामध्ये इथं सोयाबीन आहे. आणि तिकडं दुसऱ्या वावरामध्ये तर तिथं तर तुम्हाला माहिती आहे चार चार एकर ते सोयाबीन आहे आपलं. तर बघा आणि शेंगाला बघा, शेंगा पण आलेल्या आहेत बघा याला, बारीक बारीक छोट्याशा. तर बघा काही फुलं पण आहेत आणि काही पावसाने थोडासा दगा दिलेला आहे, तरी पण आम्ही भरलं आहे तरी पण सोयाबीन पण आहे ना पाऊसच झाला नाही, कारण पावसाची लय गरज होती. पण डंक साहेबांनी सांगितलं मस्त पाऊस येणार आहे पाऊस येणार आहे, पण काय पाऊस अजून काय आम्हाला झालेलाच नाही इकडं. तर चला आता आपण तुम्हाला मुगाच्या शेंगा पण दाखवते मी. तर चला बघा इथं मुगाच्या शेंगा आहे. तर मुगाच्या शेंगा पण कुठं मुडं बघा आता आलेल्याच आहेत, म्हणजे पांढऱ्या झालेल्या आहेत काही काही ते पांढरे पानं झालेत बघा, काहीतरी रोगाट पडले त्याच्यावर, कारण की असं वातावरण असं खराब आहे जराशी, आभाळ येतं आहे त्याच्यामुळे हे असं पांढरं पडलं आहे त्याला बघा वरतून. आणि बघा काही काही शेंगा आता हे पण व्हायला लागल्या, काळ्या पण व्हायला लागल्यात. म्हणजे आता आठ दिवसामध्ये हा सगळा काळाच होईल, तर मग आठ दिवसांनी आपल्याला तोडावाच लागणार आहे बघा. तर सगळा एवढा आहे हा मूग आपला, एवढा आहे तोडायला आपल्याला, खायापुरता आपल्याला डाळी दुळीपुरता होणार आहे. तर बघा उशाक मुगाच्या शेंगा पण तोडल्या. छकू तोड आपल्याला उशाक थोड्या मुगाच्या शेंगा खायला मस्त मस्त. तुमचा म्हणजे तुमचा तोडायला आलाय का कमेंटमध्ये सांगा मला. आणि जे कोणी नवीन आला असेल व्हिडिओला त्यांनी सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट पण करा. कमेंटमध्ये सांगा आमचा मूग कसा आहे, परत आमचं सोयाबीन पण कसं आहे ते पण सांगा मला. तर चला आता आम्ही खालच्या वावरात जातो. खालच्या वावरात आपता आपला आहे वालाच्या शेंगा आहे. तुमच्या तिकडं आहे का वालाच्या शेंगा मला सांगा. आपला राजमा नाही आहे, वाल याचा आहे बघा, पांढरा वाल आणि काळा वाल. काळा वाल नाही आहे कारण काळ्या वाल्याचं आमच्या बीच नव्हतं, त्याच्यामुळं काला काळा वाल पेरलाच नाही बघा. तर पांढरा वाल आहे. आणि इथं खाली बघा कांद्याचं रो बी टाकण्यासाठी आम्ही इथं वावर ठेवलेलं आहे एवढं.
तर सोयाबीनच्या वावरासाठी आठ दिवसांनी पण टाकू एखाद्या बारीला. तर बघा, तर चला आता आपण मुगाच्या शेंगा तोडल्या थोड्याशा आणि आता थोड्याशा आपण वालाच्या शेंगा पण थोडी तुम्हाला दाखवते. वाल तुमच्या इकडं आहे का वाल मला सांगा कमेंटमध्ये, आणि नसल्या तर आमच्या इकडं खायला या. तर बघा अजून काही लय निभारलं नाही, याला पण पाणी दिलेलं आहे आम्ही. आणि बघा इकडं
इकडं कुठं मध्ये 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 मुग आलाय.
त्या तिथं आहे ना थोडं जास्त हे झालेलं आहेत, अशा चांगल्या तोडायला आलेल्या आहेत. इकडे ये पुढं. तर बघा ह्या अशा आहेत, काही ठिकाणी लय नाही, इकडं पुढं जरा चांगल्या शेंगा आहेत. तर बघा नुसते झाडं वाढल्यावानी झालेले आहेत, लय शेंगा नाही त्याला एवढ्या. पण चला आपल्याला खायापुरता होईनच एवढं असं आहे, थोडाच आहे पण खायापुरता कसा पण होईनच. कारण ह्या दिवसामध्ये ना लय चांगला नाही होत, पाऊस लागला ना तर सगळं असं घाण होत्यात शेंगा. तर बघा या अशा शेंगा आहेत. तर आता आम्ही ह्या तोडून घरी नेणार आहे थोड्याशा. तर बघा आपल्या शेंगा तोडून झाल्यात, आता आपण घरी जाऊ. आणि चुकून मी आता घरी जाते. घरी जाऊन आता ह्या छान मस्तपैकी शेंगा उशाक सोलणार पण आहे, याच्या थोड्याशा घुगऱ्या पण करणार आहे आणि थोड्या उकडणार पण आहे मिठाच्या पाण्यामध्ये, म्हणजे मिठामध्ये खूप छान लागतात मिठामध्ये पण. तर चला जाऊ आता आपण. चल ग छकू,
चल.
मग पिशीत वतू दे मला बाई, मग गाडी उभं घेता येईन बरोबर. तर चला आता. तर चल. तर बघा इथं कोथिंबीर पण आहे एक वावर. तर बाजार नसल्यामुळं कोथिंबीर गेलीच नाही. छकूला म्हणलं तू घेऊन ये आपल्याला, तर छकू कोथिंबीर आणाय गेली. हिरवी हिरवी मस्त घेऊन ये थोडी उशीक, चल लवकर. तर बघा ती गेलेली कोथिंबीर आणायला, तोपर्यंत आपण बघू इथं सीताफळाला सीताफळं पिकलेत का म्हणून. तर बघा सीताफळं ख खूप लई आहेत. तर तुमच्या तिकडं सीताफळं आहे का ते पण मला कमेंटमध्ये सांगा. बघा किती सीताफळांना लय सीताफळं आलेत, बघा बरेच लय आहेत. पण अजून कुठं मुडं डोळा पडलाय, कुठं मुडं नाही आहे. सीताफळाला चांगला डोळा, चांगले लाल मस्त झाले ना डोळा पडला तरच ते चांगले पिकत्यात आणि गोड पण लागत्यात बघा. तर बघा हे इथं सीताफळं पण आहेत, इचू काट्याचं भ्याव वाटत आहे. तर बघा हे बघा याला किती मस्त डोळा पडलाय. तर आपण काही सीताफळं पण नेऊ आता खायला मस्तपैकी. तुमच्या इकडं आहे का सीताफळं? खूप छान लागत्यात, मला तर लय आवडते सीताफळं खायला. तुम्हाला आवडतात का? बघा इकडं पण एक झाड आहे, त्याला पण लय आहेत सीताफळं, लय आलेले आहेत त्याला पण.
सीताफळ काढूस तर तोवर छकू कोथंबीर घेऊन आली. आणि ती पिशवी आणि कोथंबीर आणि ती इकडं चल, पिशवीत टाक कोथंबीर. अगं पिशवी घेऊन ये तिकडून. काय पोरगी आहे ग बाई, का मी एक सांगितलं काय करते. हा गमीला हातात घे, चल इकडं आण, मी घेते, चल पिशवी पण, चल लवकर. तर मग आपण दोन तीन सीताफळं पण बघू आता. जर हे टाक त्याच्यामध्ये. तर बघा सीताफळं घेतले उशेक तोडून, चल ग. आणि आता आम्ही गाडीवालो होतो, आता आम्ही निघतो घरी. तर चला. तर घरी आल्यावर आमचे नामदेव बाबा आले होते कारोडींला यसनी टोचून घ्यायच्या, त्याला येड्यावानी करतात म्हणून. तर बघा इकडे यसनी टोचायचं काम चाललेलं आहे त्यांचं. अजून पहिलीच कारोडी ती येसन टो. तर चला तोपर्यंत मी ठेवते यांच्यासाठी चहा. तर बघा मी ह्या उकडाया घातल्या होत्या मिठाच्या पाण्यात, छान मस्तपैकी उकडून झाल्यात. आणि छकू आता खायला घेते. एक ताटली तिने खाल्लेली तरी पण. आणि बघा आता परत आली खायला. मगाशी खूप गडबड होती त्याच्यामुळं व्हिडिओ घ्यायला नाही झाला, कारण ते बाबा आले होते येसन टोचायला कारोडींला, मग त्यांना चहा आणि ते, मग त्या गडबडीत परत बाबा शारडा घेऊन आले, मग शारडा बांधायच्या ते, परत करडं पण लई आरोड करीत होते, मग त्यांना पण दूध पाजायचं होतं, गहू चारून त्यांना परत डालायचं होतं, त्याच्यामुळं खूप वेळ त्याच्यातच गेला. आणि बघा इकडं छकूचं खायचं काम चालू आहे. बघा आखा तळ गाठलाय तिने, खाल्लंय, कारण तिला पण लय आवडत आहेत हे शेंगा उकडून, मस्त लागत आहेत त्या. तर बघा तिचं खायचं काम चाललेलं आहे. आणि काही सोलल्या होत्या बघा इकडं, तर त्या मी हिरव्या मिरचीमध्ये हिरवी मिरची घालून तर असे केलेले आहे. आता कोथिंबीर टाकायची राहिलेली बघा. हे बघा अशा वालाच्या घुगऱ्या ह्या खूप छान लागत आहेत खायला, तुम्ही पण करून बघा. तर बघा मस्तपैकी ह्या झालेल्या आहे, शिजत आलेल्या आहे. आता याला मी कोथिंबीर चिरून घालते. तर बघा तुम्हाला कसा वाटला आजचा व्हिडिओ, लाईक शेअर कमेंट आणि सबस्क्राईब नक्की करा. तर चला भेटू आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय आणि सर्वांना गुड नाईट.
शेंगा खायला या.
आणि शेंगा खायला या छकू म्हणती बरं का. <laughs> तर चला भेटू आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये.